बीड आणि जालना जिल्ह्यातली स्थिती ही चिंताजनक आहे. संसदेचं अधिवेशन संपल्यावर आपण या दोन जिल्ह्यांमध्ये जाऊन दोन्ही गटांशी संवाद साधू असं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. राज्यामध्ये पहिल्यांदाच असे दोन गट पडलेत. आजच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा दोन बाजू घेतल्या आहेत, हे योग्य नाही अशी टीका शरद पवारांनी केली आहे. माझा महाकट्टा या विशेष कार्यक्रमात शरद पवारांनी ही भूमिका मांडलेली आहे.
पवार साहेब, अ, महाराष्ट्राचं आणि तुमचं एक वेगळं नातं आहे. गेली सहा दशकं महाराष्ट्र तुम्हाला बघतोय, तर हा नात्याचा कट्टा आहे म्हणून ते जे महाराष्ट्राचं आणि तुमचं नातं आहे, आता जे अ, समाजामध्ये जे काही सुरू आहे, मतं मिळतात पण मनं दुभंगतात, तर हे बघून तुम्हाला अस्वस्थता येत नाही का?
नाही, आत्ताची महाराष्ट्राची स्थिती आहे, विशेषतः काही जिल्ह्यांची, जसा ज जालना, बीड, परभणी किंवा या जिल्ह्यामध्ये हे तिथलं वातावरण तिथलं तिथलं अत्यंत अस्वस्थ करणार आहे. इनफॅक्ट हे सेशन संपल्यावर मी शांतपणाने तिथल्या लोकांशी जाऊन डायलॉग करत बसणार आहे. आणि आता जी एक कटुता, गैरविश्वास हे जे चित्र दिसतंय ते भयावह आहे. म्हणजे मी कधी महाराष्ट्रात असं ऐकलेलं नाही की एका समाजाचं हॉटेल असेल तर दुसऱ्या समाजाचे लोक तिथं चहा घ्यायला सुद्धा जात नाही. हे अतिशय भयावह चित्र आहे. हे काही कमी बदललं पाहिजे. लोकांच्यात विश्वास वाढवला पाहिजे, डायलॉग वाढला पाहिजे. आणि हे आमच्यासारख्या सगळ्या लोकांनी याच्यात अगदी जीव ओतून काम केलं पाहिजे.
की तुमची नक्की हे हा जो आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे महाराष्ट्रात, त्याच्यात भूमिका काय आहे? कारण इतका अ, अ, टोकाचे दोन गट पडलेले आहे, असं असताना डायलॉग करतानाही काय सांगितलं पाहिजे, तुमची भूमिका काय?
गंमत अशी की पहिल्यांदा दुर्दैवानं दोन वर्ग पडले आणि त्या दोन वर्गांना कुणी कुणी काहीतरी सांगितलेलं. आजचे जे राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्यांनी दोन बाजू घेतली आहे. एका घटकांनी ओबीसीची बाजू घेतली, एका घटकांनी मराठा आंदोलकांची बाजू घेतली. हे योग्य नाही आहे. या सगळ्या घटकांनी तिथं आपण सामंजस्य कसं निर्माण करू शकू याच्यावर अधिक लक्ष द्यायची आवश्यकता आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांनी डायलॉग वाढवला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.